लातूरच्या मातीनी, ज्या भूमीनी मला सांभाळलं, पाळलं, पोषण केलं, सगळं मोठं केलं आणि माझ्या कार्यकर्त्याचा, नेत्याचा प्रवास जो घडवला त्या याच भूमीतनं घडवला. म्हणून मला इथल्या पत्रकारांशी आणि इथल्या या सगळ्या माध्यमांशी बोलताना एक वेगळा आनंद होतोय. मला असं इथे एक नमूद करायचं आहे की महाराष्ट्रामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची निर्मिती एका भूमिकेतनं केली की या राज्यामध्ये मराठी तरुणाचा रोजगार असेल, मराठी अस्मिता असेल, हिंदुत्वाचा विषय असेल, हा सगळा असा विषय घेऊन इथला राज्यातल्या रोजगार तरुणांना रोजगार कसा देता येईल आणि कसं त्यांचं डेव्हलपमेंट करता येईल, या तरुणातून मराठी माणसाची एक संघटना असावी, शिवसेनेचा आवाज बुलंद करण्याचं काम वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आदरणीय बाळासाहेबांच्या तालमीत वाढलेले स्वर्गीय आनंद दिघे साहेब, ठाणे परिसरामधली जे शिवसेना होती त्या शिवसेनेचा आदर्श घेऊन सबंध मराठवाड्यात सुद्धा, मराठवाड्यातल्या भागांनी सुद्धा शिवसेनेला प्रचंड मोठ्या पद्धतीचं आधार देण्याचं काम, शिवसेनेत उभं टाकण्याचं काम आपण सगळ्यांनी बघितलं आहे. परंतु भावांनो, आज पत्रकार बांधवांना किंवा राज्यातल्या व्हीजेएनटी ओबीसीचा शिवसेनेचा विभागाचा राज्याचा अध्यक्ष म्हणून जाताना काही प्रश्न निर्माण होतात, त्या प्रश्नाचं निराकरण मी सातत्यानं करत असतोय, माझी भूमिका सांगत असतोय. त्याचाच एक भाग मी या ठिकाणी नमूद करतोय की शिवसेना ही राज्यामध्ये जात, धर्म, पंथ या सगळ्याला न थारा न देता शिवसेना माणसाची, हाडामासाचा माणूस असला की तो शिवसैनिक झाला, त्याला जातीचा धर्माचा कुठेही लवलेश नाही, अशी ही शिवसेना. परंतु टप्प्याटप्प्यावर या राज्यामध्ये बदल होत गेला. ज्या पद्धतीनं पक्ष बदलत गेले, इथलं धोरण बदलत गेलं, वेगवेगळ्या पद्धतीची धोरणं आली, त्या त्या टप्प्यामध्ये शिवसेना बदलत गेली. मग शिवसेनेतून सुरुवातीला भुजबळ साहेब बाहेर जाण्याचा विषय असेल, नारायण राणे साहेबापर्यंतचा प्रवास असेल, की अशी अनेक स्थित्यंतरं या शिवसेनेमध्ये आली. परंतु दोन हजार बावीस साली या महाराष्ट्रात स्थित्यंतर बदल नाही आला, एक मोठा उठाव झाला की भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या काँग्रेस परंपरेमध्ये जसा स्वातंत्र्य लढ्यामध्ये तत्कालीन काँग्रेस, पक्षीय राजकारणातली काँग्रेस नाही, स्वातंत्र्य लढ्यातली काँग्रेस उठाव जसा केला होता की हुतात्मा बाबू गेलो असतील, चंद्रशेखर आझाद असतील, अशा सगळ्या तशाच पद्धतीचा तेवढ्याच तुलनेतला उठाव दोन हजार बावीस साली एकनाथ भाईंनी केला. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी एकनाथ भाईंनी उठाव करत असताना एक विचार घेतला. सामान्य माणूस इथला मग ओबीसी असेल, दलित असेल, वंचित असेल, हे केंद्रबिंदू मानून भाईंनी राज्याची धुरा हातात घेतली आणि ते केंद्रबिंदू मानून भाईंनी काम केलं. पण माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा भाईशी डायलॉग झाला, भाई म्हणजे आदरणीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ भाई शिंदे यांच्याशी माझा डायलॉग झाला, वैचारिक संवाद झाला आणि भाईंना सांगितलं, भाई या दशकाभरामध्ये किंवा दोन हजार बावीस नंतर बदललेल्या शिवसेनेमध्ये की ही पद्धतीचं आपलं संघटन असलं पाहिजे की ज्या काँग्रेसनी धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली इथला दलित मुस्लिम समाजाला आपली वोट बँक बनवून ठेवण्यासाठी सातत्यानं की बाबा हे शिवसेना असतील, भाजप कोणी हे पक्ष असतील, हे धर्मांध आहेत, जात्यांध आहेत, असं एक चित्र निर्माण केलं. म्हणजे गोंडस असं सेकु धर्मनिरपेक्षतेचं करून सातत्यानं वोट बँक आणि जातीय उतरंडी करण्या करण्याचं जातीयवादी राजकारण मागच्या काळात काँग्रेसने केलं. या राज्यामध्ये जातीयवादाची उतरंड ही तत्कालीन काँग्रेसच्याच काळात झाली. परंतु बावीस साली उठाव केलेल्या एकनाथभाई शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवास करत असताना लोणारी असेल, रामोशी असेल, वडार असेल, नंदीवाला असेल, कैकाडी असेल, घिसाडी असेल, पाशेपारधी असेल, अगदी गोसावी असेल, बेरडा असेल, बेस्तर असेल, रामोशी असेल, सनगर असेल, धनगर असतील, बंजारा असतील, म्हणजे अगदी छोटे छोटे जर बघायचं झालं बोटावर मोजणारा कुडमुडे जोशी असेल, नंदीवाला असेल, घिसाडी असेल, पारधी असेल, या सगळ्या माणसांना एक बारीक नजरेनं बघण्याचं काम आदरणीय भाईंनी करण्याचं आश्वासन माझ्यासारख्या चळवळीत काम केलेल्या कार्यकर्त्याला दिलं आणि बाळासाहेब आपल्याला हे असं करायचं आहे. त्या दिवशीपासून राज्यामध्ये शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचं एक नवं संघटन बांधण्याचं काम, शिवसेनेशी ओबीसी व्हीजेएनटी जोडण्याचं काम, शिवसेनेचा एक वोट बँक, एक आधार, शिवसेनेच्या विचारधारेचा आयडिओलॉजीचा एक भाग बनवण्याचं काम या राज्यामध्ये अविरतपणे मी व्हीजेएनटी ओबीसीच्या माध्यमातून करतोय. मी अभिमानानं सांगतोय की आजच्या लातूरच्या प्रवासामध्ये, लातूरच्या या मुक्कामी तुमच्या या प्रेसच्या समोर सांगताना आनंद वाटतोय. आदरणीय पत्रकार महोदय जोंधळे साहेब, तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी डवरी गोसावी समाजाचा माझा कोल्हापूरचा जिल्हा प्रमुख आहे. या ठिकाणी माझा जिल्हा प्रमुख धुळ्याचा जिल्हा प्रमुख वडार समाजाचा, म्हणजे जातीचं एवढ्यासाठी उल्लेख करतो, हे आमचे संजयजी कुसळकर चळवळीतले वडार समाजाचे आहेत. या ठिकाणी हेमंत भोईटे साताऱ्याचे जिल्हा प्रमुख आमचे भोई समाजाचे, ज्या छत्रपतींनी पालखीचे भोई म्हणलं त्या भोई समाजाचा आमचा जिल्हा प्रमुख डौलाने साताऱ्यामध्ये छत्रपतींचा राज्यामध्ये या आमच्या शिवसेनेचा ओबीसी व्हीजेएनटीचा जिल्हा प्रमुख मिरवतोय. या ठिकाणी आमच्या पालघरचे जिल्हा प्रमुख सचिन धायगुडे असतील, अनिल पाटील धमने नांदेडचे जिल्हा प्रमुख, हे धनगर समाजातून काम करतात. आमचे बंजारा समाजाचे बाहेर आता दोन तीन महिला वगैरे आल्या होत्या, त्या सगळ्या बंजारा समाजाचे जिल्हा प्रमुख आहेत.
म्हणजे मी सांगतो इथं गोसावी समाजाचा असेल, बेरड समाजाचा, बेलदार समाजाचा. आता आपण मराठवाड्यात राहतो, मी पूर्वी मराठवाड्यात राहत होतो, माझं जे काही आकलन होतं मराठवाड्यापुरतं होतं, परंतु राज्याच्या अनेक भागामध्ये मी जेव्हा फिरलो, कोकण असेल, खानदेश असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, अशा भागात जेव्हा फिरलो किंवा कोल्हापुरातल्या राधानगरी असेल किंवा अगदी गडहिंग्लज असेल, ही सगळ्या भागात फिरलो की मान देशातल्या साताऱ्यामधल्या मान खटाव आटपाडी अत्यंत पर्जन्यमान शून्य असणाऱ्या पावसाळ पा-, आपल्यापेक्षाही मराठवाड्यापेक्षा अत्यंत दुष्काळ असणाऱ्या भागात सुद्धा मी गेलो. या सगळ्याकडे फिरत असताना तिथली बोलीभाषा किंवा तिथला जो टोन असेल या सगळ्यातलं वैविध्य म्हणजे विविध समजून घेऊन या राज्यामध्ये कशी संघटना नवी आकाराला आणता येते शिवसेनेमध्ये ह्याचा संकल्प करून मी जातोय. म्हणजे राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना पन्हाळ्या पन्हाळा जिल्ह्यामधून शाहूवाडीत येत असताना त्या ठिकाणच्या धनगर वस्त्या आज इथल्या लातूर किंवा आपल्या मराठवाड्यातल्या धनगर वस्त्या धनगर हा वेगळा, परंतु पन्हाळा आणि शाहूवाडीमधला आदिवासीपेक्षाही अत्यंत वाईट अवस्था असणारा तिथला धनगर आहे. तिथला बेलदार, आपल्याकडे बे तिकडे बेलदार म्हणतात, आपल्याकडे आपण त्याला गौंडी म्हणतो, सगर समाज. त्या सगर समाज म्हणजे हे सुद्धा कळलं. आपल्याकडे भोई समाज, हेमंत भोई समाजाला नागपूरमध्ये जर गेलो तर नागपूरला भोई समाजाला एक वेगळ्या पद्धतीचं तिथं नाव दिलं गेलं पाहिजे. आता भोई समाजाला त्या ठिकाणी एक भोई समाजाला म्हणलं नागपूरमध्ये म्हणजे अगदी रामटेक असेल या भागामध्ये मी फिरलोय, कुई मांडळ रामटेक हा सगळा भाग फिरलोय, त्या ठिकाणच्याला सुद्धा हे वेगळ्या पद्धतीचं ही सगळी अशी समृद्ध आहे. मी ठाणे पालघर या परिसरात गेलो, प्रचंड मोठा कोळी समाज आहे, त्या त्या ठिकाणी प्रचंड असणारा ओबीसी मधला जो आमचा प्रचंड मोठा असा तो आपल्या ह्यांचा भाई भाई ठाकूरांचा तो कुठला वसई विरार मधला कुठला समाज तो जयंत पाटलांचा शेख पक्षांचा तो असेल, हा सगळा जो समुदाय आहे हे प्रचंड मोठ्या पद्धतीनं राज्यामध्ये नीट आकलन करता आलं. राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना मी पत्रकार महोदय तुम्हाला सांगतोय, या भटक्या विमुक्त ओबीसी व्हीजेएनटी मध्ये प्रचंड मोठा असा वारसा आहे. म्हणून एकच जाता जाता समारोप करताना मी तुम्हाला एकच सांगतोय की शिवकालामध्ये या भटक्यांना पोट मोठं अभय होतं. या राज्यातला बहिर्जी नाईक हा लोणारी रामो रामोशी समाजातला मोठा माणूस हा बहिर्जी नाईक, ज्या बहिर्जी नाईकाला महाराजांनी मोठं काम देण्याचं काम गुप्तहेराचं केलं, त्यामध्ये तो भटका विमुक्त महाराजांच्या राज्यामध्ये सुरक्षित होता. लोणारी समाज असेल, आमचा सुयश आलेला नाही का खर्चे, लोणारी समाजाचा सोलापूरचा जिल्हा प्रमुख आहे. लोणारी समाज मराठवाड्यातल्या लोकांना लोणारी समाज माहित नाही साहेब, पत्रकारांना मला जाणीवपूर्वक सांगतो, मराठवाड्यातल्या माणसाला लोणारी समाज नाही, पण या राज्यातला लोणारी समाज छत्रपतींचं राज्य असलेल्या सातारा जिल्ह्यातल्या जावळी हे सगळं चंद्रराव मोरे जे शिवछत्रपतींना विरोध करायचे त्या विरोधात हा सगळा आमचा भटका विमुक्त समाज, लोणारी, रामोशी, बेरड, बेस्तर, घडशीवाले, घडशीवाले म्हणजे आपल्याकडे गुरव पाटील आहेत पुजारी, तिकडे घडशी पुजारी राहतात मंदिरावर. हे सगळे बारीक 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 गोष्टी ह्या अत्यंत महत्वाच्या आहेत, ते शिवसेनेशी निगडीत आहेत.
या राज्यामध्ये या भटक्या विमुक्ताचं संघटन करत असताना लक्ष्मण मानेच्या माध्यमातून या राज्यामध्ये आपल्या तत्कालीन शरद पवार साहेबांनी त्यांच्या सोयीपुरतं लक्ष्मण मानेला या ठिकाणी संघटन करण्यासाठी परवानगी दिली, संघटन केलं, पण त्यांची सोय संपली, गरज सर्व वैद्य मरो ही भूमिका भटक्यांच्या संदर्भात घेतली. परंतु भाईंनी भूमिका आता अशी नाही ठरवली की या राज्यातला भटका विमुक्त, मी ज्या धनगर समाजातून जन्माला येतोय व्हीजेएनटीचा एक भाग आहे, पण या राज्यात धनगर समाज हा मोठा आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की व्हीजेटीला आपल्याला वडाराच्या पोराला नेता करायचा, आपल्याला डकलवाराच्या पोराला नेता करायचा आहे. ही प्रक्रिया सामाजिक प्रक्रिया खऱ्या अर्थानं भाईचाराची प्रक्रिया किंवा ही सगळी सगळी मिक्सअप ही प्रक्रिया करण्याचं काम आपल्याला पुढच्या काळात करायचं आहे. म्हणून ही संघटना असणार आहे. आणि निश्चितपणे मी इथे एक सांगतोय, ज्या मातीत वाढलो, ज्या मातीत मोठा झालो त्याच टाउन हॉलवरती निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठा राज्यातला वेगवेगळ्या नंदीवाला असेल, कैकाडी असेल, जोगी असेल, मसनजोगी असेल, तुम्हाला माहिती आहे ही सगळी भटकी विमुक्त जमात पूर्वी आपल्या लहानपणी यायची, काय आपले हे पेटी वाजवायची, चलो गोरख आया मच्छिंदर आया, हे कुठे गेले, यांचे आता रोजगाराचे प्रश्न काय झाले, याचं फुगेवाला माणूस आपण त्याचं चिंतन करतोय का, घिसाडी यायचा, पाल टाकायचा, तो सगळे हे सगळं नष्ट होते. मग ह्या सगळ्या खाजगीकरणाच्या धोरणामध्ये हा सगळा भटका विमुक्त कुठे आहे, त्यांचा रोजगार शोधला पाहिजे, यासाठीची ही रचना असणार आहे. म्हणून इथला भटका विमुक्त इतका समृद्ध आहे. म्हणून आदरणीय एकनाथभाई शिंदे ह्या सगळ्या आयडिओलॉजी राज्यामध्ये अनेक विचारधारेचं, ही विचारधारा ती विचारधारा ती हे सगळं म्हटलं जाते. अरे विचारधारेपेक्षा माणसाच्या भौतिक कल्याणाचं काम आणि कल्याणकारी राज्यामध्ये त्या माणसाच्या गरजेचं काम काय असलं पाहिजे ही भूमिका महत्वाची आहे. हे असं सगळी भूमिका घेऊन ही शिवसेना काम करते. म्हणून जाता जाता पत्रकारांना एकच सांगतो बांधवांनो की हे शिवसेनेचा हा चेहरा असणार आहे. पण येणारा येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं जो इथला भटका विमुक्त समाज आणि ओबीसी समाज आहे, आज इथं बसले कुंभार समाज, कुंभार समाजासाठी माती कला बोर्ड निर्माण करण्याचं काम आदरणीय एकनाथ भाई शिंदेनी केलं आणि ते मी करून घेतलं. गोरोबा काकाचं संस्थान असलेल्या तेरला कुंभार समाजाच्या काका या राज्यातलं गोरोबा संस्थान आपल्या मराठवाड्याचं मोठं आहे, तिथं निधी देण्याचं काम या बाळासाहेब किशोरी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना करून घेतलं. या राज्यामध्ये बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, ही विद्यार्थी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा निधी देण्याचं काम या ठिकाणी याच एकनाथभाई शिंदेनी मुख्यमंत्री असताना केलं. अनेक ही कंगोरे मी तुम्हाला का सांगतो की या भागात आता मी सांगतो तुम्हाला होलार समाज, होलार समाज सुद्धा काही पट्ट्यामध्ये निरा वगैरे निरा नदी आणि नांदेड जिल्ह्याचा असा काही पट्टा हा होलार समाज सुद्धा येतो, म्हणजे तो व्हीजेएनटी देत नाही परंतु होलार समाज सुद्धा असा निगडीत येतो काठावर असलेला. कातकरी समाज असेल, अशा अनेक समाजाच्या आपल्याला कातकरी इकडे माहित नाहीये, पण हिंगोली जिल्हा वगैरे इकडे गेलं ती आंध समाज वगैरे येतो. ह्या खूप समाजाच्या वेदना त्या त्या भागाच्या समाजाच्या वेगळ्या भूमिका आहेत. या सगळ्या भूमिका गेल्या वर्षभरात मला समजून घेता आल्या आणि एक नवा अजेंडा किंवा नवं प्रपोजल, चांगल्या पद्धतीचं नवं प्रपोजल आणि एक प्रबंधन व्यवस्थित जर करता आला आणि त्याचं सादरीकरण झालं तर आता नाही तर पुन्हा येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारखी सगळी मंडळी सचिनजी जर त्या राजकारणाच्या राजशकटावर बसली तर निश्चितपणे या भटक्याचा हा सुवर्णकाल असेल. म्हणून ते काम करण्यासाठी या ठिकाणी ही शिवसेनेची भूमिका आहे. आणि आदरणीय एकनाथभाई शिंदे असा एक नेता आहे की कार्यकर्त्याच्या डोळ्यात डोळे घालून घातल्यानंतर कार्यकर्ता कळून घेणारा, ओळखून घेणारा, जाणून घेणारा नेता साक्षात देव मला भेटलेला आहे. म्हणून एकनाथ भाईंना कधी रात्री दोन वाजता असेल, एक वाजता असेल, साधा फोन माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उचलून ते निराकरण करत असतील तर या ठिकाणी तुमच्यासारख्यांना सगळ्यांना मला बळ देता येईल. पण जाता जाता एकच सांगतोय की आपण सगळेजण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवावा, आमची भूमिका आगामी काळातली तुम्ही पोहोचाल अशी अपेक्षा करतो. आणि यातनं एक आव्हान करतोय, येणाऱ्या एक दहा ते पंधरा दिवसामध्ये शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीच्या विभागाच्या वतीनं राज्यस्तरीय शिवप्रेरणा कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर की जी संकल्पना कार्यकर्ता घडवायचा असेल, नवे कार्यकर्ते घडवायचे असतील तर त्याला शिबिर लागते. कारण पंडितराव जर शिक्षक व्हायचा असेल तर त्याला डी एड करायला लागतं, बी एड करायला लागतं प्रशिक्षण, परंतु कार्यकर्ता असेल त्याला सुद्धा प्रशिक्षण घ्यावं. पण आमचं हे प्रशिक्षण संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, कुठेही कार्य कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा प्रमुख आमचे नेमून झाले. या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातल्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्याचे तालुका प्रतिनिधी नेमून झाले. या ठिकाणी आमच्या सगळ्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख व्हीजेएनटीचे नेमून झाले. सगळ्या जातीचे चारशे जातीचे लोक हे एकत्र आलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये आत्ता परत पुन्हा एकदा पुन्हा आमच्या साहेबाला या ठिकाणी डेडिकेटेड कॉमन मॅनवरून पुन्हा एकदा कॉमन मॅनवर, कॉमन मॅन साहेब आता डेडिकेटेड कॉमन मॅनवर गेले आणि आता परत एकदा साहेब डेडिकेटेड कॉमन मॅनवर कॉमन मॅनवरून कॉमन मॅनवर येतील असा आम्हाला विश्वास वाटतो. आणि निश्चितपणे ते सगळ्यांनी पत्रकार महोदय आपण ही भूमिका गरजा जो नेता पूर्ण करतोय, जो पक्ष पूर्ण करतोय त्या पक्षासोबत या राज्यातली जनता आणि या राज्यातला हा सगळा समाज असणार आहे. पण निश्चितपणे तुम्हाला सांगतोय ही भूमिका तुम्ही बघितलाय, तुम्हाला जरी तुम्ही आंबेडकरिस्ट असल्यामुळे तुम्हाला असं अंतःकरणापासून जरी वाटत असलं तरी कुठंतरी या सगळ्यांची तुलना करताना एकनाथ शिंदे चांगला आहे. असा जो तुमचा जो हा थोडासा अंश आहे निश्चितपणे तोच अंश हे आत्ताच्या सगळ्या आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आणि त्याचा सगळा ढाचा तयार असणार आहे. आणि निश्चितपणे आम्ही त्याबद्दल करत असताना त्या त्याच्या काही सूचना असतील त्या मी तुमच्याकडून सुद्धा घेईन, कारण सगळे घेतल्याशिवाय हे सगळं काही उभं टाकत नाही. निश्चितपणे तुम्ही काही जे सांगाल आपण त्या पद्धतीचं प्रपोजल करून आगामी काळामध्ये निश्चितपणे भटक्याच्या संदर्भात वेगळा विषय आहे असे मी तुम्हाला आश्वस्त करतो. हे मग समाजातले मग कैकाडी, लोणारी, रामोशी असले असे म्हणजे फक्त एकटा हरिभाऊ गायकवाड झाला असं नाही आहे, तर असे अनेक लोक त्या ठिकाणी आणून त्यांना नगरसेवक करण्याचा आम्ही आत्तावरी संकल्प जाहीर केला आहे. या राज्यामध्ये माझे संभाजीनगरचे जिल्हाप्रमुख समोर बसलेले आहेत मेत्रे साहेब, त्यांना सांगितलं संभाजीनगरमध्ये भटक्याई मुक्त म्हणजे वडार असो, लोणारी, कैकाडी असल्या सभा बंजारा असल्या सगळ्या समाजातले कमीत कमी दहा नगरसेवक निवडून आले पाहिजे. लातूर महानगरपालिकेमध्ये आत्ता आमचा विशाल देवकत्ते, आत्ताच विशालची उमेदवारी आम्ही जाहीर केली. निश्चितपणे विशाल देवकत्ते हे एक त्या भटक्यांचं नेतृत्व करण्यासाठी लातूर पालिकेमध्ये सुद्धा चार पाच लोकांना कमीत कमी भटक्यांना उमेदवारी गेली पाहिजे ही भूमिका असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या संभाजीनगर, लातूर, आता म्हणजे एनी how Kolhapur असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, डोंबिवली, मीरा भाईंदर ह्या सगळ्या महापालिकेमध्ये भटक्या मुक्ताचा शोध घेतलेला आहे मी, की ज्या कार्य म्हणजे ही संघटना एवढ्या मोठ्या पद्धतीनं बांधलेली. आज माझ्याकडे दीड हजार फक्त पदाधिकाऱ्याचे केडर तयार झालेलं आहे. पदाधिकाऱ्याचं केडर दीड हजार, हे दीड हजार पैकी जवळपास दोनशे पदाधिकारी कमीत कमी उमेदवार असतील आणि मला विश्वास आहे दोनशे उमेदवार असतील तर निश्चितपणे अगदी शून्य पॉईंटनं जरी बघितलं तरी पंचवीस टक्के जरी गेलं तरी पन्नास साठ लोक निवडून विजयी होतील. पण माझा संकल्प कमीत कमी शंभर नगरसेवक महाराष्ट्रातले भटक्या समाजाचे झाले पाहिजे हा संकल्प आहे. जेव्हा राजकीय प्रक्रियेमध्ये भटक्यातला येतोय तर ही सगळी प्रश्न त्याला उत्तर तयार, प्रश्नाची उत्तरं तयार होतात, ते आपण तयार करू. म्हणून आपल्याला निश्चितपणे हे अशा पद्धतीची सुद्धा भूमिका असणार आहे.